नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. बंधनो, अनेक वेळा काही आमचे जे दर्शक आहेत, Disha SOCIAL MEDIA या चॅनलचे खास रसिक आहेत, आमचे चाहते आहेत, यांच्यासाठी आम्ही गेली 2 वर्ष बुद्ध, धम्म आणि संघ ह्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करून लोकांना जास्तीत जास्त बुद्धासंदर्भात किंवा धम्मासंदर्भात असलेल्या ज्या माहिती आहेत आम्ही देत आलेलो आहोत. अनेक छोटे मोठे आम्ही धम्मदेशनेचे कार्यक्रम केलेले आहेत. त्याप्रमाणे आम्हाला अनेक लोकांनी चांगलं उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. याची जाणीव ठेवून आज जो विषय आहे की भगवान गौतम बुद्धाने ह्या उभ्या जगाला आपल्या धम्माचा प्रचार करत असताना जो उपदेश दिला, जो संदेश दिला, तो प्रामुख्याने त्रिशरण पंचशील आहे आणि आर्य अष्टांग मार्ग आहे. परंतु भगवान गौतम बुद्धाने ह्या जगाला सामाजिक परिवर्तन होण्यासाठी जो काही महत्त्वाचा जो साचा दिलेला आहे त्याला आपण प्रज्ञाशील आणि करुणा म्हणतो. की भगवान बुद्धांची टोटली चळवळच अशासाठी होती की हा जगातला माणूस हा प्रज्ञावंत व्हावा, शीलवंत व्हावा आणि करुणावादी व्हावा. ज्या दिवशी हा प्रज्ञाशील आणि करुणेचा पाईक होईल त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने भगवान गौतम बुद्धांना अभिप्रेत असलेल्या धम्माचा पाईक झाला असं त्याचा अर्थ होतो होय. तर बंधूंनो, आपण ह्या मुंबई महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आपण फिरत असतो, समाजामध्ये वावरत असताना आपल्याला प्रज्ञा ह्या नावाचं उल्लेख अनेक वेळा येतो. कोण आपल्या बायकोचं नाव प्रज्ञा ठेवतो, तर कोण आपल्या मुलीचं नाव प्रज्ञा ठेवतो, कोण सामाजिक संस्था काढतो त्याचं नाव प्रज्ञा ठेवतो. तर प्रज्ञा म्हणजे नेमकं काय? तर हे काय फक्त नाव आहे का, की नाव ठेवण्याची एक बाब आहे का? तर तो नव्हे. बुद्ध धम्माच्या संस्कृतीप्रमाणे की माणूस हा प्रबुद्ध होण्यासाठी प्रज्ञाशील करुणा ही एक संज्ञा आहे आणि त्या संज्ञेचा जो पहिला भाग आहे, पहिला स्टेप आहे, पहिली पायरी आहे, त्याला आपण प्रज्ञा म्हणतो. भगवान बुद्ध नेहमी म्हणायचे की मानव प्राणी हा प्रज्ञावादी बनला पाहिजे, प्रज्ञावंत बनला पाहिजे. आणि प्रज्ञावंत होण्यासाठी त्याला विशेष असं काय वेगळं करण्याची गरज नाही की प्रज्ञाचं जे मोजमाप आहे ते या निसर्गाने मानव प्राण्याला नव्हे तर प्रत्येक सजीव प्राण्याला त्याच्या मोजमापाचं यंत्र हे त्या प्राण्याकडे दिलेलं आहे आणि मानवाकडे तर स्वाभाविक आहे. बंधूंनो, प्रज्ञा म्हणजे नेमकं आपण सांगायला गेलो तर प्रज्ञाचा अर्थ असा होतो, प्रज्ञा म्हणजे वास्तव्य. बुद्ध धम्माच्या अध्ययनाप्रमाणे जर पाहायला गेलं तर प्रज्ञा म्हणजे वास्तव्य. वास्तव जो आहे, जे सत्य आहे, ते कुठल्याही शास्त्रामध्ये किंवा कुठल्याही निर्मळीमध्ये जर तुम्ही त्याचा प्रयोग केला किंवा घासून पाहिला तरी ते सत्य, प्रथम सत्य, नंतर सत्य आणि तिसऱ्यांदाही सत्य <clears throat> असं ज्याचा प्रयोग होतो त्याला प्रज्ञा म्हणतात. आता प्रज्ञा ह्याची सुरुवात जर करायची झाली तर माणसाला काय विशेष कष्ट घेण्याची गरज नाही. एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या कुठल्याही वस्तूचे जर आपण एखादा पाहिलं की ह्याचा कलर कोणता आहे, काळा आहे, निळा आहे, गोरा आहे, पिवळा आहे, पांढरा आहे, तर आपण तो कलर जो आहे तो डोळ्याने आपण प्रत्यक्ष पाहतो आणि मग ठरवतो. हे डोळ्याचं यंत्र. कारण बुद्ध म्हणतात की प्रज्ञेचं परीक्षण करण्यासाठी प्रत्येक प्राण्याला पंच इंद्रिय दिलेले आहेत. ती कोणती? तर नाक, डोळे, कान आहे, जीभ आहे. ही यंत्रणा, ही जे अवयव दिलेले आहेत निसर्गाने, ते हे प्रज्ञेसाठी दिलेले आहेत. त्याचं कारण असं आहे <clears throat> की एखादी गोष्ट किंवा एखादा पदार्थ आपल्याला जर नेमकं प्रज्ञेत उतरवायचा असेल तर त्या पदार्थाला आपण की हा खारट आहे, गोड आहे, अळणी आहे, सुळणी आहे, तुरट आहे, जेव्हा हे निदान करण्यासाठी निसर्गाने आपल्याला जीभ दिलेले आहे, ते जिभेने चाखल्यानंतर त्याची चव आपल्याला कळते. एखादा कलर असेल की एखादी व्यक्ती असेल किंवा एखाद्याचं मोजमाप असेल, केवढी आहे, छोटं आहे, मोठं आहे, त्याचं निरीक्षण करण्यासाठी आपल्याला डोळे दिलेले आहेत. ते डोळ्याने आपण त्याचं निरीक्षण केल्यानंतर आपला मेंदू म्हणजे ज्या प्राण्याचा मेंदू ही त्याला संज्ञा देतो किंवा हे असं आहे. आता कान आहेत की आपण जे ऐकतो नेमकं काय ऐकतो की एखादा मनुष्य प्राणी किंवा एखाद्या निसर्गाची जी ध्वनी होते ती आपण जेव्हा ऐकतो आणि मग त्याचा जो भाव आहे किंवा त्याचा जो स्वर आहे तो स्वर आपण ओळखतो. आणि ह्यालाच भगवान बुद्धांनी प्रज्ञा म्हटलेली आहे. आणि प्रज्ञावंत एकदा एखादी व्यक्ती झाली आणि ह्या पंच इंद्रियानुसार त्याने त्याचं निरीक्षण केलं तर ती व्यक्ती किंवा तो मनुष्य प्राणी आंधळा होत नाही, तो भरकटत नाही, तो अंधश्रद्धेत जात नाही आहे. कारण त्याच्यात वास्तव्यच नसतं. जे वास्तव्य त्याला समोरून पाहतो आहे तो. आणि त्यासाठी प्रज्ञेला या बुद्ध धर्मामध्ये हा मोठं स्थान आहे. भगवान बुद्ध म्हणतात की माणूस प्रज्ञावंत झाला की तो शास्त्राच्या चाकोळीमधून चालतो, तो त्याचा मेंदू किंवा त्याची दृष्टी किंवा त्याची वाणी ही कुठेही भैकत नाही आणि भैकणे म्हणजे ते चुकीचं आहे. तर त्यासाठी प्रज्ञेचा वापर व्हावा. आणि प्रज्ञावंत एकदा मनुष्य झाला की तो ॲटोमॅटिक धम्माच्या पहिल्या पायरीवरती आला असं भगवान बुद्धांच्या धम्माचं म्हणणं आहे. त्या बंधूंनो, प्रज्ञा आणि शील करुणा हे तीन तत्व जे बुद्ध धम्माचे आहेत त्यापैकी जी पहिली तत्व जे आहे प्रज्ञा, हा प्रज्ञेचा सखोल अभ्यास करून बुद्धाने मांडलेला जो आणि बुद्धाने अध्ययन दिलेलं या जगाला आहे त्यामधलं काही थोडक्यामध्ये आम्ही आपल्याला कथन केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये करुणा आणि शील जो आहे त्या विषयावरती आपण तुमच्याशी बोलू. जर ह्यामध्ये काही बरंचसं आणखी ॲड करायचं असेल तर राहून गेलं असेल तर अवश्य आम्हाला कळवा. आमच्या Disha SOCIAL MEDIAला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली कमेंट कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याचं कारण असं आहे की आम्ही हे जे मीडिया चालवतो किंवा आम्ही हे प्रवचनं देतो ही एक विनामूल्य सेवा, एक धम्मसेवा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावी हीच आमची माफक अपेक्षा आहे. नमो बुद्धाय, जय भीम.